कामोठे सेक्टर 34 परिसरातील गटार झाकणांची भीषण अवस्था लक्षात घेता नागरिकांनी गेल्या काही दिवसांपासून सातत्याने तक्रारी नोंदवल्या होत्या. अनेक ठिकाणी गटारांची झाकणे पूर्णपणे तुटून आत कोसळली होती. परिणामी साचलेल्या पाण्यामुळे डासवाढीचा धोका निर्माण झाला होता. परिसरातील नागरिकांच्या आरोग्याला गंभीर संकट निर्माण होऊ नये यासाठी भारतीय जनता पार्टीचे कामोठे शहराध्यक्ष आणि पनवेल महानगरपालिकेचे माजी सभापती विकास घरत यांनी स्वतः पुढाकार घेत या ठिकाणाची पाहणी केली. कामोठेमधील स्थानिक नागरिक राजेंद्र बोबडे, रवींद्र पाडी, विजय सरगर, सचिन वाक्षे तसेच इतर रहिवाशांनी लक्षात आणून दिले होते. त्यांच्या मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद देत विकास घरत यांनी प्रत्यक्ष स्थळावर जाऊन संपूर्ण परिस्थितीची सखोल पाहणी केली. पाहणी दरम्यान नागरिकांनी झाकणाची खराब स्थिती, साचलेले पाणी आणि त्यातून निर्माण झालेला आरोग्याचा धोका याबाबत सविस्तर माहिती दिली. यावर तात्काळ प्रतिक्रिया देत विकास घरत यांनी पनवेल महानगरपालिका यांच्या संबंधित अधिकाऱ्यांना तसेच कामोठे विभागातील कॉन्ट्रॅक्टरला तातडीने या ठिकाणी बोलावले. परिस्थितीची गंभीरता पाहून त्यांनी स्पष्ट निर्देश दिले की सर्व तुटलेली गटार झाकणे ताबडतोब बदलण्यात यावीत आणि काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे. अधिकाऱ्यांना निर्देश देताना विकास घरत यांनी नागरिकांच्या आरोग्याशी आणि सुरक्षेशी संबंधित कोणतेही काम विलंबाने होऊ नये, सार्वजनिक सुविधांची जबाबदारी ही प्रशासनाची प्राथमिक कर्तव्य आहे, असे स्पष्ट केले. विकास घरत यांच्या पुढाकारामुळे दुरुस्तीचे काम तातडीने सुरू होत असून येत्या काही दिवसात सर्व झाकणे नव्याने बसवून सुरक्षित व्यवस्था तयार केली जाणार आहे. त्यामुळे परिसरातील साचलेले पाणी कमी होईल, डासांचा प्रसार थांबेल आणि नागरिकांना आरोग्याचा धोका राहणार नाही. यामुळे सेक्टर 34 परिसर अधिक स्वच्छ, सुरक्षित आणि राहणीमानास अनुकूल होणार आहे.